नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आंबेडकरवाडी येथील दुहेरी खुनाच्या गुन्ह्यातील पाच आरोपी सहा तासात जेरबंद करण्यात आले. गुन्हे शाखा क्रमांक एक Nashik शहरची कामगिरी आहे. दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास उमेश जाधव व प्रशांत जाधव यांची धारदार शस्त्राने वार करून आंबेडकरवाडी येथे जीवे ठार मारले होते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात सागर गरड, अनिल रेडेकर, सचिन रेडेकर, योगेश रोकडे, अविनाश उर्फ सोनू शिरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यापासून हल्लेखोर पसार झाले होते. वरील हल्लेखोरांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी व पोलीस हवालदार विशाल काटे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी सागर गरड व त्याचे साथीदार हे डाळिंब मार्केट, छत्रपती संभाजीनगर रोड, Nashik येथे येणार आहे. सदर बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्या परिसरात सापळा रचून सागर मधुकर गरड राहणार आंबेडकर वाडी उपनगर Nashik, अनिल विष्णू रेडेकर राहणार पोतदार शाळेजवळ तपोवन रोड Nashik, सचिन विष्णू रेहेकर राहणार गायत्री नगर पुणा रोड Nashik, अविनाश उर्फ सोनू नानाजी उशिरे राहणार नवीन सिडको उत्तमनगर Nashik, योगेश चंद्रकांत रोकडे राहणार आंबेडकरवाडी उपनगर Nashik यांना शिताफीने ताब्यात घेऊन वरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता गुन्ह्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मसदे, संदीप भांड, विशाल काठे, प्रशांत मरकड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार यांनी केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.